असते आणि मनगटापेक्षा नियोजन महान असते, हे जगाला दाखवून देणारा सह्याद्रीचा वाघ म्हणजे शिवछत्रपती. श्रोतेहो, शिवाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर ते जगातील सर्वश्रेष्ठ युद्धतंत्रज्ञ आणि मॅनेजमेंट गुरु होते. ज्यावेळी औरंगजेबाच्या सैन्याचा आकडा लाखात होता आणि महाराजांकडे फक्त काही मूठभर मावळे होते, तेव्हा संख्येपेक्षा बुद्धीने कसं जिंकायचं याचा धडा माझ्या राजाने साऱ्या जगाला दिला. गनिमी कावा हे केवळ नाव नाही, तर तो शत्रूच्या काळजात धडकी भरवणारा एक मानसिक आघात होता. प्रतापगडच्या पायथ्याशी झालेली अफजल खानची भेट आठवून बघा. समोर अवाढव्य देहाचा आणि अफाट शक्तीचा खान होता, पण माझ्या राजाने शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला. खानाचा हुडला बाहेर काढताना महाराजांची हालचाल एखाद्या विजेसारखी होती. आग्र्याच्या नजरकैदेतून झालेली ती विलक्षण सुटका आजही ही जगातील गुप्तचर संघटनांना अभ्यासाचा विषय वाटते. मृत्यूच्या दाढेतून सहीसलामत बाहेर पडणं हे केवळ शिवप्रभूच करू जाणे. महाराजांनी कधीही विनाकारण रक्ताचा थेंब सांडला नाही. त्यांनी नेहमी कमी हानी आणि जास्त विजय या सूत्राचा वापर केला. शून्यातून विश्व कसं निर्माण करावं याचं जिवंत विद्यापीठ म्हणजे माझे राजे. त्यांनी मावळ्यांच्या मनात आत्मविश्वास पेरला. आम्ही जिंकू शकतो ही भावना त्यांनी सामान्य मावळ्यात निर्माण केली. म्हणूनच पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटताना बाजीप्रभू देशपांडे आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत गडखिंड लढवू शकले. आजच्या युगातील तरुणांनी महाराजांकडून हे शिकायला हवं की तुमची साधना किती आहे यापेक्षा तुमची नियोजन शक्ती किती प्रबल आहे हे महत्त्वाचे आहे. संकट आले की रडत बसण्यापेक्षा संकटाच्या छाताडावर पाय देऊन संधी कशी शोधायची हे शिवचरित्र आपल्याला शिकवते. आपण जर महाराजांचे विचार अंगीकारले तर आयुष्यातील कोणत्याही आग्रहातून आपण यशस्वीपणे बाहेर पडू शकतो. चला, बुद्धीचा वापर करू आणि आपल्या कर्तृत्वाचा गड सर करू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.